नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, Venkatesh Education and Sanskruti आपल्या चॅनलवर सर्वांचे सहर्ष स्वागत आहे. आजच्या व्हिडिओमध्ये आपण सर्व शालेय स्पर्धा परीक्षांसाठी उपयुक्त असं बुद्धिमत्ता या विषयाचे सराव प्रश्नपत्रिकेतले काही प्रश्न आजच्या व्हिडिओमध्ये आपण सोडवून घेणार आहोत. व्हिडिओ सर्वांनी शेवटपर्यंत बघा, कारण यातील प्रत्येक प्रश्न आपण स्पष्टीकरणासहित सोडवून घेणार आहोत. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, आपल्या मित्रमैत्रिणींना शेअर करा, चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. बघा इथे पहिला प्रश्न, पुढील कोणती वेळ चुकीची दाखवली आहे? याच्यामध्ये आपल्याला इथे बघा इथे नऊ वाजून तेरा मिनिटं झाले, तर ही वेळ सकाळी सुद्धा नऊ वाजून तेरा होतात आणि रात्री सुद्धा नऊ वाजून तेरा मिनिटं होतात. बारा वाजून एकसष्ट मिनिटं आपल्याला माहिती आहे एक मिनिट म्हणजे सॉरी साठ मिनिट म्हणजे एक तास होतो, बरोबर आहे की नाही? म्हणजे एकसष्टावा मिनिट नसतो, म्हणून मी इथे चुकीची वेळ कोणती आहे तर पर्याय क्रमांक दोन हे काय चुकीचे आहेत, कारण कारण मिनिट फक्त साठच असतात आणि साठ मिनिटं झाली की त्याचं लगेच एका तासामध्ये काय होतं, कन्वर्ट होतं, त्याच्यामुळे ही एकसष्ट मिनिटं नाहीत म्हणून ही चुकीची वेळ आहे. दोन वाजून वीस मिनिटं योग्य आहे, आठ वाजून एकावन्न मिनिटं हे सुद्धा योग्य आहे. दुसरा प्रश्न बघूया, एका सांकेतिक भाषेत बेचाळीस बरोबर ब्याऐंशी, बावन्न बरोबर एकशे तीन, एक्क्याऐंशी बरोबर सत्याऐंशी तर एक्क्याण्णव बरोबर किती? आता इथे जर आपण बारकाईने विचार केला तर बघा इथे चार आहे, मग चारची दुप्पट बघा इथे चार, इथे बेचाळीस आहे, आता इथे बेचाळीसला ब्याऐंशी दिले, बघा इथे या पहिल्या चारची दुप्पट चार गुणिले दोन बरोबर किती, ब्याऐंशी, आणि या दोघांची वजाबाकी केले परत चारातून दोन गेले, परत इथे किती आले दोन, म्हणजे एकदा या दोघांचा काय याची काय केलेली आहे दुप्पट घेतलेली आहे, म्हणजे पहिल्या संख्येचे काय घेतलेले आहे दुप्पट, किंवा या दोघांचा काय केलेला आहे गुणाकार, या दोघांचा गुणाकार आणि परत या दोघांची काय केलेली आहे वजाबाकीचा अंक पुढे दिलेला आहे. त्याच पद्धतीने आता इथे बघा बावन्न, या दोघांचा गुणाकार पाच गुणिले दोन बरोबर किती दहा, आणि या दोघांचाच काय करायचे वजाबाकी, पाचातून दोन गेले बाकी किती आले तीन, मग बघा इथे पाच दुने दहा आणि पाचातून दोन गेले तीन. आता एक्क्याऐंशीचं बघा इथे आठ गुणिले एक, आठ एके आठ, आणि या दोघांची वजाबाकी आठातून एक गेला बाकी आली सात, मग आठावर सात सत्याऐंशी, या पद्धतीने इथे दिले. त्याच पद्धतीने आपण एक्क्याण्णवची पण संख्या काढून घेऊया, या दोघांचा गुणाकार मग बजा बघा नऊ एके नऊ, नवातून एक गेला, नवातून एक गेल्यावर किती येतं आठ, म्हणजेच किती नवावर आठ अठ्ठ्याण्णव. मग बघा इथे पर्याय क्रमांक एक मध्ये आपल्या या प्रश्नाचं उत्तर आहे. पुढचा प्रश्न बघूया, दोन भावांच्या आजच्या वयात नऊ वर्षाचे अंतर आहे, तर आणखी बारा वर्षांनी त्यांच्या वयात किती वर्षाचे अंतर असेल? बघा बघा, वयातील अंतर कायम तेवढंच राहतं, मग ते बारा वर्षांनी असू दे किंवा ऐंशी वर्षांनी राहू दे, दोघां म्हणजे दोघांच्या वयातलं अंतर कायम तेवढंच राहतं. म्हणून बारा वर्षांनी सुद्धा त्यांच्या वयातलं अंतर किती असणार आहे तर नऊ वर्षाचंच असणार आहे. म्हणून आपल्या या प्रश्नाचं उत्तर आहे पर्याय क्रमांक दोन, नऊ वर्ष. पुढचा प्रश्न बघूया. महाराष्ट्र राज्य परीक्षा परिषद पुणे या शब्दसमूहात प हे अक्षर किती वेळा आले आहे? आता याच्यामध्ये बघा, इथे एक प आहे, इथे एक प आहे आणि ते पच्या बारा घेतलं तरी सुद्धा ते चालू शकतं. मग एक दोन तीन, मग किती वेळा आलेला आहे तर तीन वेळा. पर्याय क्रमांक दोन हे आपल्या या प्रश्नाचं काय आहे, उत्तर आहे. पुढचा प्रश्न बघूया, पाचवा प्रश्न. ल न व ही अक्षरे जुळवून एक अर्थपूर्ण शब्द तयार करा व त्यांच्या समानार्थी शब्दाचा पर्याय ओळखा. बघा, या तीन अक्षरांपासून कोणता शब्द तयार होतोय तर नवल. नवल हा शब्द तयार होतोय आणि त्याचा समानार्थी शब्द विचारलाय. छान, संगत, आश्चर्य, अवघड. तर आश्चर्य हा काय आहे, नवल या शब्दाचा समानार्थी शब्द आहे. म्हणून आपल्या या प्रश्नाचं उत्तर आहे पर्याय क्रमांक तीन. पुढचा प्रश्न बघूया. खालील प्रश्नात गटात न बसणारे पद ओळखा. आता बघा, इथे सात सात सहा म्हणजे ते पहिला अंक डबल आहे आणि त्याच्यापेक्षा इथे संख्या आहे ती कशी आहे, छोटी आहे. म्हणजे पहिल्या दोघांपेक्षा सुद्धा ही संख्या कशी आहे, छोटी आहे. बघा, इथे डबल पाच आणि आठ आहे, इथे डबल ट्रिपल आठ आहे म्हणजे तीन वेळा आठ आहे आणि इथे डबल सहा आणि इथे पाच आहे. आता जर आपण बारकाईने निरीक्षण केलं तर पहिले दोन अंक सेम, तिसरी संख्या वेगळी, पहिले दोन अंक सेम, तिसरी वेगळी, पहिले दोन अंक सेम, तिसरी वेगळी. मग इथे हा काय आहे, वेगळा गटात न बसणारा पर्याय आहे. पर्याय क्रमांक तीन हे आपल्या या प्रश्नाचं उत्तर आहे. पुढचा प्रश्न बघूया. हिवाळा, भूकंप, महापूर, दुष्काळ याचं पण तेच आहे, गटात न बसणारे पद आपल्याला ओळखायचं आहे. हिवाळा हा ऋतू आहे, भूकंप, महापूर, दुष्काळ या नैसर्गिक आपत्ती आहेत. म्हणून मग हिवाळा हे काय आहे, वेगळे. म्हणून आपल्या या प्रश्नाचं उत्तर आहे पर्याय क्रमांक एक. पुढचा प्रश्न बघूया. एका रांगेत एक मीटर अंतरावर एक याप्रमाणे खांब उभे केले तर पहिल्या व आठव्या खांबातील अंतर किती? बघा, इथे मी अशी रेष काढते, हा पहिला खांब आहे. प्रत्येक खांबामध्ये अंतर किती आहे तर एक मीटर अंतरावर एक मीटरचं अंतर आहे. मग हा पहिला खांब, पहिल्या खांबापासून दुसरा खांब एक मीटर अंतराचा, एक मीटर अंतराचा, असे किती खांब आहेत, आठ खांब आहेत. मग बघा, हा पहिला, दुसरा, तिसरा, चौथा, पाचवा, सहावा, सातवा आणि हा शेवटचा आठवा. आता आपल्याला काय विचारलं की पहिल्या आणि आठव्या खांबातील अंतर. मग हा आहे पहिला आणि हा आहे आठवा, याच्यामधलं आपल्याला अंतर काढायचं आहे. बघा, एक दोन तीन चार पाच सहा सात, मग त्याच्यामधलं अंतर किती आहे तर सात मीटर. म्हणून मग आपल्या या प्रश्नाचं उत्तर आहे पहिल्या आणि आठव्या खांबातील अंतर किती आहे तर सात मीटर, पर्याय क्रमांक दोन.
पुढचा प्रश्न बघा, दोन हजार चार साली स्वातंत्र्य दिन रविवारी होता, तर दोन हजार तीन साली स्वातंत्र्य दिन कोणत्या वारी होता? आता दोन हजार चारचा आपल्याला स्वातंत्र्य दिन माहिती आहे रविवारी. आपल्या सर्वांना माहिती आहे स्वातंत्र्य दिन असतो पंधरा ऑगस्टला. स्वातंत्र्य दिन आहे पंधरा ऑगस्ट आणि दोन हजार चारचा वार आपल्याला माहिती आहे, म्हणजे पंधरा ऑगस्ट दोन हजार चारचा वार आहे रविवार. आणि आपल्याला काय विचारले, दोन हजार तीनचा विचारले, म्हणजे बघा पंधरा ऑगस्ट दोन हजार तीनचा स्वातंत्र्य दिनाचा आपल्याला काय काढायचं आहे, इथे वार काढायचा आहे. आपल्याला माहिती आहे की बघा जर इथे दोन हजार तीन दिलं असेल आणि दोन हजार चारचं काढायचं असेल तर आपल्याला माहिती आहे की एक व तोच वार फक्त पुढच्या वर्षी काय करतो, एक दिवसाने पुढे जातो. पण बघा इथे दोन हजार चार हे काय आहे, लीप वर्ष आहे आणि आपल्याला लीप वर्षाचाच वार दिलेला आहे आणि आपल्याला दोन हजार तीनचा काढायचा आहे, म्हणजे आपल्याला एक वर्ष मागे जायचं आहे. मग आता हे लीप वर्ष असल्यामुळे काय होतात तर आपल्याला लीप वर्षामुळे दोन दिवस मागे जायचे आहेत. मग इथे बघा रविवार आहे, मग रविवारच्या दोन दिवस मागे जायचं. रविवारच्या आधी वार कोणता असतो तर शनिवार आणि शनिवारच्या आधी शुक्रवार. म्हणून दोन हजार पंधरा ऑगस्ट दोन हजार तीन या दिवशी कोणता वार असणार आहे तर शुक्रवार. आपल्या या प्रश्नाचं उत्तर आहे पर्याय क्रमांक दोन. याहीपेक्षा सोपी पद्धत सांगते. दोन हजार चार हे लीप वर्ष आहे आणि दोन हजार तीन, मग ह्याच्यामध्ये तीनशे दोन हजार चार पासून दोन हजार तीन पर्यंत पंधरा ऑगस्टपर्यंत मागे दिवस ढकलायचे काढायचे, मग एकूण दिवस निघतात तीनशे सहासष्ट. मग आपल्याला माहिती आहे आठवड्याचे वार आहेत सात, मग तीनशे सहासष्टला सातने भागायचे. मग बघा इथे साता पाचा पस्तीस, छत्तीसमधून पस्तीस गेले बाकी आली एक, वरून घेतले हे सहा, सातच्या पाड्यामध्ये सोळा नाहीत, मग सात दुने चौदा, बघा सोळातून चौदा गेले बाकी आली दोन. म्हणजे काय करायचे, जो दिलेला वार आहे त्याच्या मागे, आता आपल्याला मागच्या वर्षाचं विचारले म्हणून हे दिवस काय करायचे, मागे दोन दिवस येतात. मग रविवारच्या पुढे आपण रविवारच्या मागे दोन दिवस गेले की रविवारच्या आधी शनिवार आणि शनिवारच्या आधी शुक्रवार, म्हणून आपल्या या प्रश्नाचं उत्तर आहे पर्याय क्रमांक दोन शुक्रवार. पुढचा प्रश्न बघूया. अ पासून क पर्यंत पोहोचताना पियुषचे तोंड किती वेळा दक्षिण दिशेकडे येईल? आता बघा अ पासून क कडे जाताना आता आपल्या सर्वांना दिशा माहीत आहेत. बघा आपल्या उजव्या हाताला पूर्व दिशा घ्यायची, या पद्धतीने पूर्व, डाव्या हाताला इथे काय घ्यायची पश्चिम, खाली दक्षिण आणि वर उत्तर. मग आपल्याला दक्षिणेकडे विचारले, मग बघा इथून हा पूर्वेकडे, हा इथून हा पश्चिमेकडे आणि ही दक्षिणेकडे. म्हणजे बघा मी इथे बाण दाखवते एक वेळा, परत हे पूर्वेकडे, परत हे दक्षिणेकडे, हे दोन वेळा आणि हे परत दक्ष पश्चिमेकडे. मग किती वेळा दक्षिणेकडे आहे तर दोन वेळा. म्हणून आपल्या या प्रश्नाचं उत्तर आहे किती वेळा त्याचं तोंड दक्षिणेकडे होईल तर दोन वेळा, पर्याय क्रमांक चार. पुढचा प्रश्न बघूया.
वाघाला घोडा म्हटले, घोड्याला गाय म्हटले, गाईला मुंगी म्हटले, तर दूध देणारा प्राणी कोणता? आधी काय करायचं, या पद्धतीमध्ये विचारलं असेल तर आधी आपण या प्रश्नाचं उत्तर शोधायचं. दूध देणारा प्राणी, मग दूध देणारा, देणारा प्राणी कोण आहे? तर गाय आहे. दूध देणारा प्राणी आहे गाय. पण या भाषेमध्ये गाईला काय म्हटलंय? तर गाईला काय म्हटलंय? मुंगी. म्हणून आपल्या या प्रश्नाचं उत्तर आहे काय? मुंगी. मग मुंगी कुठे आहे? तर पर्याय क्रमांक दोन. म्हणून आपल्या या प्रश्नाचं उत्तर आहे पर्याय क्रमांक दोन. गाईला काय म्हटलेलं आहे? दूध देणारा प्राणी आहे या भाषेमध्ये मुंगी. मग या पद्धतीने आपण दहा प्रश्न स्पष्टीकरणाचे सोडून घेतलेले आहेत. आशा करते आपल्या सर्वांना व्हिडिओ आवडला असेल. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, आपल्या मित्रमैत्रिणींना शेअर करा, चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. व्हिडिओ कसा वाटला ते कमेंटमध्ये नक्की सांगा. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत नमस्कार. Thank you.